नेहमीच्या जेवणामध्ये तर आपण वरण भात, वरण पोळी किंवा वरणबट्टीसोबत वरण हे बनवतोच आणि ते वरण नेहमी असं शिल्लक असतेच. तर त्या वरणापासून आज आपण मस्त अशी रेसिपी बनवणार आहे. तर नमस्कार, Manjusha's kitchenमध्ये तुमचे स्वागत. तर शिल्लक राहिलेल्या वरणापासून आज आपण मस्त अशी रेसिपी बनवू. तर वेळ न घालवता लगेच बनवू. तर let's go. तर आता हे आहे वरण. आपण आता नेहमीच्या जेवणामध्ये स्वयंपाकामध्ये वरण भात हा बनवतोच किंवा आपल्याकडे पाहुणे येतात तेव्हा जास्तीचं वरण आपण बनवतो, तर शिल्लक असते. तर त्या वरणापासून मस्त अशी आपण एक भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहे. तर हे बघा, मस्त असं हे वरण आहे आणि याच्यावरचं हे आपण पातळ वरण बनवलं असते वरणपोळीसोबत, वरणबट्टीसोबत, वरण भातासोबत. तर याच्यावरचं हे जे सर्व पाणी जे आहे ना ते मी निथळून घेतलेलं आहे. हे बघा, म्हणजे अशी घट्ट घट्टसर अशी ही डाळ आहे आणि ही डाळ म्हणजे लगेच अशी ती कोरडी होईल आणि मस्त आपण आता याची रेसिपी बनवू. तर आता मस्त अशी एक कढई घेतलेली आहे मी आणि त्याच्यामध्ये कढई गरम झाल्यावरती त्याच्यामध्ये 2 पळ्या तेल टाकलेलं आहे आणि जिरं मोहरी टाकलेली आहे. जिरं मोहरी छान फुलू द्यायची आणि मस्त असं आता हे आपल्याला वरण करायचं आहे छान असं. तर आता याच्यामध्ये आपण टाकून घेऊ लसणाच्या पाकळ्या आहेत ह्या 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या मी बारीक अशा कट करून घेतलेल्या आहे आणि 2 कांदे आहेत, 2 कांदे बारीक असे कापून घेतलेले आहे. तर लसूण छान थोडासा फुलू द्यायचा, म्हणजे छान त्याला रंग येईल तोपर्यंत थोडंसं. आणि नंतर टाकायचा आहे कांदा. 2 कांदे बारीक छान कट करून घेतलेले आहेत आणि ह्या आहे 5 ते 6 मिरच्या, हिरव्या मिरच्या आहेत आणि ही आहे एक लाल मिरची, ती पण घेतलेली आहे मी. स्वादाला खूप छान लागते आणि दिसायलाही सुंदर दिसते ते वरण आपण जे बनवतोय ते. तर आता हे सर्व जे आहे ते आपल्याला मस्त असं करपवून घ्यायचं आहे. रंग बदलेल तोपर्यंत हलवत राहायचं, लालसर ब्राऊन होईपर्यंत. मस्त असे स्वादिष्ट अशी ही रेसिपी बनली जाते. तर आता आपण हे हलवून घेऊ मस्त असे कांदा, हिरव्या मिरच्या, लसूण वगैरे. तसा रंग बदलेल तोपर्यंत आपण होऊ दिलेला आहे कांदा आणि हिरव्या मिरच्या. आता आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपण जे वरणावरचं जे सर्व पाणी काढून घेतलेलं आहे, अशी घट्टसर ही डाळ आहे ते टाकून घ्यायची आहे. आणि नेहमी आपल्या घरी वरण हे शिल्लक असते जेव्हा आपण वरण बनवतो तेव्हा, कारण कोणी पाहुणे येतात तेव्हा किंवा आपण काही सणासुदीला बनवतो तेव्हा, आणि जर जास्तीचं ते बनलं तर नंतर खायला कोणी सर्व नाही म्हणतात तेव्हा आपण ही रेसिपी बनवू शकतो. खरंच सर्व आवडीनं खातील एवढी छान ही रेसिपी आहे. खूप छान असा हा पदार्थ बनतो.
मस्त असा. खाण्यासाठी तर खूपच छान लागते, पोळीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत आपण खाऊ शकतो. आणि मिक्स करून घ्यायचं असं आणि 10 मिनिट लागतात मस्त असं हे वरण कोरडं होण्यासाठी, डाळ कोरडी होण्यासाठी. त्याच्यामध्ये आता आपण टाकून घेऊ मस्त असं मीठ टाकून घेऊ, कारण की आपण आधीच वरण जेव्हा बनवतो तेव्हा मीठ टाकलेलं असतं, म्हणून अगदी थोडंसंच मीठ टाकायचं आहे. आपण त्याच्यामध्ये कांदा वगैरे टाकलेला आहे म्हणून थोडंसंच मीठ टाकायचं. आणि आता इथे टाकून घेऊ मस्त अशी हिरवीगार ही माझ्या आवडतीची ही कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर तिचा स्वाद तर अगदी छान मस्त असा होतो आणि दिसायलाही खूप सुंदर अशी कोथिंबीर आहे, मला तर खूप आवडते. तर खरंच तुम्ही अजून पण Manjusha's kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि मंजुषा's किचनमध्ये बघत राहा अशाच नवनवीन रेसिपीज. तर आता मिक्स करून घेऊ आपण सर्व ही डाळ आणि लगेच अशी ही रेसिपी तयार होते, काहीच खटाटोप न करता आपण ही बनवतो आहे. अगदी रिकाम्या वेळेत आपण ही बनवू शकतो आणि लगेच ही रेसिपी बनली जाते. पोळीसोबत, भाकरीसोबत खाण्यासाठी ती अगदी छान लागते. तर आता थोड्या वेळाने बघितलं तर हे बघा अगदी कोरडी झालेली आहे मस्त अशी ती आणि ती खाण्यासाठी अशी रेडी आहे. तर मला पण आता वाढायचं आहे सर्वांना जेवण मस्त असं. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत मंजुषा's किचनमध्ये लवकरच. तोपर्यंत बाय.